नमस्कार, Sangita Bhandwale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मग आज आपण पाहूयात महाराष्ट्रीयन पद्धतीचे कांदा पोहे किंवा कांदा बटाटा पोहे. तर यासाठी या ठिकाणी मी 250 ग्रॅम पोहे घेतलेले आहेत आणि ते असे चाळून स्वच्छ करून असं नळाच्या धारेखाली त्याला आता आपण चाळणीमध्ये भिजवून घेत आहोत. अगदी पोह्यातली घाण निघेपर्यंत छान असं नळाच्या धारेखाली याला धुवून घ्यायचं आहे. आता चाळणीमध्ये घेतल्यामुळं ऑलरेडी हे आपले जे पोहे आहेत ते छान असे यातलं पाणी निथळणार आहे. आता याला थोडंसं पसरून बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण बेसिक तयारी करून घ्यायची, कांदा बटाटा वगैरे चिरून घ्यायचं. आता हे सर्व तयार झाल्यानंतर एका पॅनमध्ये साधारणतः 2 चमचे तेल घालून घ्यायचं आणि त्यामध्ये 4 ते 5 चमचे शेंगदाणे आपण या ठिकाणी तळून घेणार आहोत. शेंगदाणे छान असे तडतडेपर्यंत तळून घेतले की ते बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता याच तेलामध्ये आपल्याला साधारण मध्यम आकाराचा एक बटाटा बारीक असा चिरून घ्यायचा आहे. तो देखील या तेलावर छान असा तळून घ्यायचा आहे. बटाट्याचे बारीक काप केल्यामुळे अगदी लवकर ते या तेलामध्ये तळून निघतात. छान अगदी तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हा बटाटा चिरून घेऊ शकता. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्येच छान असा बटाटा आपला या ठिकाणी तळून झालेला आहे. आता बटाटा तळून झाला की त्यामध्येच कांदा घालायचा आहे. साधारणतः 2 या ठिकाणी मध्यम आकाराचे कांदे असे बारीक चिरून घेतलेले आहेत, कारण आपण कांदा आणि बटाटा पोहे करत आहोत म्हणून कांदा आणि बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं. अगदी हॉटेल स्टाईल पोहे कसे होतात ते बघा, एक सिक्रेट असतं त्यामध्ये. हे जे पोहे आपण ठेवले होते त्यामध्ये मीठ आणि पिठी साखर त्याला असं चोळून घ्यायचं, त्यामुळे पोह्याची चव अतिशय सुंदर येते. अगदी हॉटेलमध्ये जर आपण पोहे कधी खाल्लेले तुम्ही पाहिलं असेल तर बघा खूप असे खमंग आणि चवदार असतात, तर त्याचं ते सिक्रेट आहे. आता थोडंसं तेल असं बाजूला करून या ठिकाणी जिरे आणि मोहरी मी घालून घेते आहे, कारण सुरुवातीला आपण शेंगदाणे आणि बटाटे तळण्यामुळे हे घातलेलं नव्हतं. त्यातच 5 ते 6 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. कढीपत्त्याची पाने, कारण कढीपत्त्यामुळे पोह्याला सुंदर अशी चव येते. आता हे देखील असं छान तळून घ्यायचं आहे.
यामध्ये आता आपण हळद आणि मी थोडेसे भाजलेले शेंगदाणे देखील घातलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण छान असं परतून घ्यायचं आहे. कांदा छान असा लालसर झालेला आहे. आता आपण पिठी साखर आणि मीठ लावलेले पोहे यामध्ये घालून घेणार आहोत. अतिशय चांगल्या पद्धतीनं हे पोहे तयार होतात. बऱ्याच जणांची तक्रार असते की पोहे केल्यानंतर लगेचच खावेत आणि ते नंतर वाळतात किंवा सुकल्यासारखे होतात. पण तुम्ही जर माझ्या पद्धतीनं पोहे बनवले तर अगदी 2 ते 3 तास पोहे अगदी आहे असे राहतील. अगदी हॉटेलमध्ये देखील फार लवकर पोहे बनवून ठेवले जातात आणि सकाळच्या नाश्त्याला वापरतात. तर एक सिक्रेट आहे, हे पोहे असे हलवून घेतल्यानंतर साधारणतः 2 चमचे पाणी यावर शिंपडायचं आणि पोहे झाकून ठेवायचे, म्हणजे त्याची एक वाफ काढून घ्यायची. त्यामुळे पोहे अगदी मऊसूत होतात. बघा किती सुंदर वाफ अशी आलेली आहे. अगदी झटपट होणारा हा नाष्टा आहे, पोटभरीचा पदार्थ आहे. महाराष्ट्रीयन पद्धतीने केलेले हे जे पोहे आहेत ते अतिशय चांगल्या प्रकारे तयार झालेले आहेत. तर आता वरतून यामध्ये आपण तळून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत आणि कोथिंबीर देखील घालायची आहे. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी या ठिकाणी घातलेली नाही. सजावटीसाठी तुम्ही यावर सुकं खोबरं आणि कोथिंबीर घालू शकता, बारीक शेव देखील घालू शकता. आता लिंबू टाकून हे सर्व आपल्याला सर्व करायचं आहे. झाले ना मग हे आपले महाराष्ट्रीयन पद्धतीचे कांदा पोहे किंवा बटाटा कांदा पोहे. अगदी आमच्याकडं मुलगी पाहायला आल्यानंतर, म्हणजे लग्नासाठी मुलगी पाहायला आल्यानंतर हा कांदा पोहे याचाच बेत असतो. तुम्ही देखील ही रेसिपी जरूर करून पहा. Bye bye.